नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेविषयी माहिती बघणार आहोत. उद्या आहे वटपौर्णिमा. पौर्णिमा प्रारंभ उद्या सकाळी अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होत आहे. तर पौर्णिमा ही अकरा तारखेला दुपारी एक वाजून चौदा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आपल्याला उद्या तिथीनुसार जरी अकरा तारखेला पौर्णिमा असेल तरीसुद्धा आपल्याला वटपौर्णिमेची जी काही पूजा आहे ती आपल्याला उद्याच करायची आहे, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे सत्यनारायणसुद्धा आपल्याला उद्याच करायचा आहे. उद्या दहा तारखेला आपल्याला प्रदोष काळामध्ये सत्यनारायणसुद्धा करायचा आहे. तर त्यानंतर बघा, ज्यांना अगदी उद्या जमणारच नाही वटपौर्णिमेची पूजा करायला किंवा सत्यनारायण करायला, त्यांनी अकरा तारखेला जरी केलं तरीसुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. अकरा तारखेला एक वाजून चौदा मिनिटांपर्यंतच पौर्णिमा आहे. त्यामुळे जर तुम्हाला उद्या अगदी शक्यच झालं नाही, तसं तर उद्याच तुम्हाला पूजा करायची आहे वटपौर्णिमेची, पण जर तुम्हाला शक्य होणारच नसेल तर तुम्ही अकरा तारखेला दुपारी एक वाजून चौदा मिनिटांच्या आत जरी तुम्ही पूजा केली तरी पण चालणार आहे. तर बघा, पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे? तर अर्थात पौर्णिमा ही अकरा वाजून चौतीस मिनिटांनंतर सुरू होणार आहे. तर पूजा करण्याचा जी काही शुभ वेळ आहे ती अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून तुम्ही एक वाजेपर्यंत हा जो काही काळ आहे हा शुभ काळ आहे. या, या काळात तुम्ही पूजा करू शकता किंवा दिवसभरामध्ये अकरा वाजून चौतीस मिनिटांनंतर पौर्णिमा सुरू होणार आहे, तर त्यामुळे त्याच्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा कधीही तुम्ही पूजा करू शकता, काहीच हरकत नाही. तर आता आपण बघूया. बघा, वटपौर्णिमा आपण या दिवशी आपल्या सगळ्या विवाहित स्त्रिया आपण पूजा करत असतो. का करत असतो? तर अर्थात वडाच्या झाडासारखं आपल्यासुद्धा पतीला दीर्घायुष्य मिळावं त्यासाठी आपण हे व्रत करत असतो. वडाच्या झाडाची आपण पूजा करत असतो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच की या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमदेवाकडून आणले होते, त्यामुळेच वटपौर्णिमा आपण साजरी करत असतो. बघा, हा आपल्या सगळ्या विवाहित स्त्रियांचा हा दिवस आहे. आपण छानपैकी साड्या घालून किंवा नटून थटून आपण पूजेला जात असतो. पण त्याच्यामध्ये येते की बघा, आपल्याला ही एक चूक करायची नाही. बऱ्याच स्त्रियांकडनं ही एक चूक घडते आणि त्यामुळे काय होतं, पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. आपण इतक्या मनापासून पूजा करत असतो आणि जर आपल्याकडनं काही कळत न कळत काही बारीक सारीक चुका घडल्या तर त्या पूजेचं किंवा त्या व्रताचं आपल्याला तेवढं फळ मिळत नाही. तर बघा, कोणत्या चुका तुम्हाला करायच्या नाहीत. त्यात सगळ्यात प्रथम येतं ते म्हणजे बघा, साडीचा रंग निवडताना कधीही आपल्याला काळा किंवा पांढरा रंग, पूर्ण पांढरा रंग तुम्हाला निवडायचा नाहीये. वटपौर्णिमा हा सौभाग्य देणारा सण आहे, त्यामुळे बघा सौभाग्याचे जे काही रंग आहेत जसं की हिरवा, लाल किंवा पिवळा, केशरी, त्याचप्रमाणे गुलाबी, हे जे काही रंग आहेत ते तुम्ही उद्या परिधान करू शकता. चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाची साडी किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी तुम्हाला घालायची नाही. काळा रंग हा नकारात्मकतेचं प्रतीक आहे.
आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठलीही पूजा करताना आपण काळा रंग कधीही वापरत नाही. मकर संक्रांत सोडून आपण कधीही काळा रंगाचं वस्त्र आपण परिधान करत नाही कोणत्याही पूजेसाठी. त्याचप्रमाणे बघा, पांढरा रंगसुद्धा आपल्याला सौभाग्याचे रंग जे काय आहेत ते आपल्याला निवडायचे आहेत. हिरवा, लाल, पिवळा, केशरी, गुलाबी, तुम्ही यापैकी कोणत्याही रंगाची साडी घालू शकता. त्याचप्रमाणे बघा, बांगड्यासुद्धा निवडताना आता आपण काय करतो की साडी घातली की आपण मॅ मॅचिंग बांगड्या आजकाल घालत असतो. मग त्या बांगड्या प्लॅस्टिकच्या असतात. पण बघा, कुठल्याही रंगाच्या बांगड्या घालण्यापेक्षा तुम्हाला तुम्ही जर हिरवा चुडा, हिरव्या काचेच्या बांगड्या तुम्ही जर भरल्या हातामध्ये तर अतिशय उत्तम असणार आहे. कारण की बघा, जेव्हा नवीन नवरी असते तिलासुद्धा हिरवा चुडा भरला जातो. हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक आहे आणि जेव्हा आपण हिरवा चुडा हातामध्ये घालतो तेव्हा बघा आपल्याला एक वेगळंच तेज प्राप्त होतं, आपल्याला एक देवीचं रूप प्राप्त होतं आणि त्याच्याचबरोबर हा सौभाग्य देणारा रंग आहे. त्यामुळे तुम्हाला जर जमलं तर शक्यतो सगळ्यांनीच हिरवा चुडा, अगदी तुम्ही चुडा नाही भरला तरी पण चालेल, पण हिरव्या काचेच्या बांगड्या अगदी तुम्ही दोन दोन तीन तीन सुद्धा तुम्ही हातामध्ये तुम्हाला घालायच्या आहेत, लक्षात घ्या. कुठल्याही रंगाच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या बघा, जेव्हा आपण कुठलीही पूजा करतो ना तेव्हा जर आपण काचेच्या बांगड्या, हिरव्या काचेच्या बांगड्या जर आपण हातामध्ये घातलेल्या असतील तर त्या पूजेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत असतं. म्हणून लक्षात घ्या की कुठलीही पूजा करताना आपल्या हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मग तुम्ही त्या दोन दोन घाला किंवा जास्त घाला, हे तुमच्या मनावर आहे. त्याचबरोबर बघा, आता उद्या पौर्णिमा आहे. सगळ्या स्त्रियांनी उद्या लवकर उठून सुशीलभूत होऊन आपल्या घराचा उंबरठा, मुख्य दर्जा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, जो आपण रोज करत असतोच, पण उद्या आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, कारण उद्या पौर्णिमा आहे, लक्ष्मीप्राप्तीचा हा दिवस आहे. त्याच्याचबरोबर उंबरठ्यावर तुम्हाला एक शुभ चिन्ह काढायचं आहे, ते म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, स्वस्तिक हे सौभाग्य देणारं आहे. स्वस्तिकमध्ये इतकी सकारात्मक ऊर्जा असते ना की ज्या ठिकाणी स्वस्तिक चिन्ह आहे तिथे कधीही नकारात्मक ऊर्जा राहू शकत नाही. त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा खूप जास्त असतो. म्हणून उद्या तुम्हाला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून झालं की तुम्हाला कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे. बाजूने तुम्हाला दोन दोन रेषा द्यायच्या आहेत, ज्या आपल्या मर्यादा असतात. त्याच्याचबरोबर आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो काय आहे त्यावर सुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकुवाने आणि बाजूने तुम्हाला दोन रेषा द्यायच्या आहेत. त्यानंतर बघा, येतं ते म्हणजे आपलं किचन. किचन म्हटलं की या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तर किचन ओटा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. गॅसच्या शेगडीची तुम्हाला पूजा करायची आहे, त्यामुळे गॅसची जी काही शेगडी आहे तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. आणि किचन ओट्याची म्हणजे आपल्या गॅ जी काही शेगडी आहे गॅसची, त्याच्या मागची जी काही भिंत आहे त्या भिंतीवर सुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने, कारण की किचन म्हटलं की अन्नपूर्णा मातेचा वास असतो. आणि बघा, लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही आहे, तर आपल्या घरामध्ये धनधान्य भरभरून राहणं, आपल्या घरामध्ये सुख शांती असणं, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असणं, स्वच्छता असणं, यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत असते. या यामुळे आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचा वास राहत असतो. म्हणून फक्त पैसा असला कीच लक्ष्मी असते असं नाही, ते आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, धनधान्य या ज्या काही गोष्टी आहेत त्या तितक्याच प्रमाणात असायला हव्यात. नंतर आपला देव्हारा, देव्हाराची जी काही मागची भिंत आहे, देवघर आपण म्हणतो, त्याची जी काही मागची भिंत आहे त्यावर सुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. अशा प्रकारे तुम्हाला हे एक शुभ चिन्ह या दिवशी तुम्हाला काढायचं आहे. उद्या छानपैकी देवपूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. त्याच्याच बरोबर बघा, उद्या पौर्णिमा आहे, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सत्यनारायण तर करणार आहोतच, पण त्याचबरोबर तुम्हाला कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. बघा, कुलदेवीची सेवा केल्याने आपल्या कुळाचं रक्षण होत असतं, त्यामुळे उद्या कुलदेवीची सेवा करायला विसरायचं नाही. तर बघा, सेवा कोणत्या करायच्या आहेत. जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य असेल तर अवश्य उद्या करण्याचा प्रयत्न करा. जर नसेल शक्य तर तुम्ही अकरा वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणा, जेणेकरून तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळणार आहे. अकरा वेळेस जरी तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करणं शक्य नसेल तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एक तीन पाच सात या प्रमाणात तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करू शकता. त्याच्याचबरोबर तुम्हाला नवाणव मंत्रात जप करायचा आहे. एक माळ, तीन माळ, पाच माळ, सात माळ आपल्या इच्छेनुसार तुम्हाला नवाणव मंत्राचा जप करायचा आहे. या कुलदेवीच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्याच्याचबरोबर बघा, कुंकुमार्चन. कुंकुमार्चन म्हणजे कुंकवाने आंघोळ घालणं, कुंकवाचं अर्चन करणं. कुंकुमार्चन ही सुद्धा सेवा आपल्याला सौभाग्य देत असते, सौभाग्य प्रदान करत असते. म्हणून उद्या एक वेळेस, किमान एक वेळेस श्रीसूक्ताचं पठण करून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. किंवा तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळेस जप करत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसूक्त पठण करा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नवाणव मंत्र हा जो काय आहे त्या त्याचं तुम्ही पठण करत करत कुंकुमार्चन करा तुमच्या इच्छेनुसार आहे. कुंकुमार्चन तुम्ही श्रीयंत्रावर करू शकता किंवा कुलदेवीच्या टाकावर, कुलदेवीच्या फोटोवर, लक्ष्मीमातेच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. किमान एकदा श्रीसूक्त म्हणून तरी तुम्हाला ही एक सेवा उद्या करायची आहे. तर या ज्या काही सेवा आहेत या सेवेने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते. आणि खरंच सांगते, ह्या ज्या काही सेवा, या सेवेचा जो काही बॅलन्स आहे जो आपला मागे पडतो ना, तर हा बॅलन्स आपल्याला आपल्या संकट काळामध्ये काम येत असतो. आणि हेच ते जे काही पुण्य आहे ते आपल्याला संकट काळामध्ये काम येत असतं. म्हणूनच सांगते की अशा विशिष्ट दिनी आपल्याकडनं विशिष्ट अशा सेवा घडल्याच पाहिजे. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.